नमस्कार मित्रांनो, मी काशीनाथ बंजारा. मागच्या जून महिन्यामध्ये मला RN Patil sir यांनी सांगितलं आणि या गणेश भाऊ यांच्याकडे आपण आलो होतो. हे नंदुरबार जिल्ह्याचं नाशिंदा म्हणून गाव आहे आणि या ताईंना ब्लड कॅन्सर होतं. त्याच्यासाठी जून महिन्यामध्ये आपण आलो आणि सरांना सांगितलं की तुम्ही हे आपलं प्रोडक्ट यूज करा, अमृत ज्यूस. सरांना काही एवढं म्हणजे भरोसा नव्हता, पण तरी आमचं ऐकून त्यांनी एक प्रोडक्ट घेतलं आणि आता हे प्रोडक्ट ते कंटिन्यू यूज करतायत. तर ताईंना काय काय रिझल्ट आला, तर गणेश भाऊ आता ते सगळी माहिती देणार आहेत.
नमस्कार. माझ्या पत्नीला कमीत कमी ब्लड कॅन्सर होता. आज कमीत कमी एक वर्ष झालं. सरांनी जून महिन्यामध्ये आम्हाला बॉटलचं सांगितलं. बॉटल आम्ही त्यानंतर माझा पण भरोसा पटत नव्हता. मी बॉटल घेतली, एक एक युनिट घेतलं मी. एक युनिट घेतल्यानंतर मला आहे ना, माझ्या मिसेसला ब्लडचा प्रॉब्लेम होता. ब्लड येत नव्हतं, कारण की ब्लडचं सर्क्युलेशन कमी होतं, सर्क्युलेशन होत नव्हतं. म्हटलं चला एक बॉटल घेऊन पाहू. देवाच्या कृपेने एक बॉटल घेतली आम्ही. देवाच्या कृपेने एक बॉटल पण आम्ही घेतल्यानंतर चालू केली. सरांनी जसं जसं सांगितलं आम्हाला, त्यानुसार आम्ही बॉटल घेतली. त्या बॉटल घेतल्यानंतर आम्हाला हा कमीत कमी एक बॉटल संपली, 15 दिवसात आम्हाला हा बॉटलचा रिझल्ट संपला. सरांनी सांगितलं 15 दिवसात ही बॉटल संपवायची. आम्ही 15 दिवसात बॉटल संपवली. हे 15 दिवसात बॉटल संपवल्यानंतर आम्हाला ब्लड चेक केला, आम्ही ब्लड रिपोर्ट काढला. ब्लड रिपोर्ट काढल्यानंतर आम्हाला ब्लडचं जाणवलं, कमीत कमी 4 ते 5, 6 पॉईंट हे ब्लड वाढलेलं आहे. आणि या बॉटलचं वैशिष्ट्य असं आहे, कारण की आम्हाला ही बॉटलचं सरांनी सांगितलं होतं बुवा की ही बॉटलचं आराम पण मिळेल, जेवण जाईल, झोप लागेल. आणि आम्हाला तेच लागणार होतं, कारण की पेशंटला आहे ना जेवण जायला पाहिजे. केमो झाल्यानंतर पेशंट जेवण करत नव्हतं, कारण की त्याला पण झोप लागत नव्हती. आम्ही रात्र रात्रभर बसून राहायचो.
आणि सर, ताईंना सुरुवातीला हे देण्याच्या अगोदर म्हणजे तुम्ही ताईंवर किती खर्च केला, कुठं कुठं दाखवलं?
आम्ही नाशिकला पहिली ट्रीटमेंट आम्ही नाशिकला चालू केली. नाशिकला लोटस हॉस्पिटलला रितेश जुनागडे करके, त्याच्याकडे आम्ही सव्वा महिने ट्रीटमेंट केले. सव्वा महिन्यामध्ये त्यांनी आम्हाला 4.5 ते 5 लाख रुपये मध्ये आम्हाला त्यांनी करून टाकलं सव्वा महिने.
म्हणजे 5 लाख रुपये लागले.
5 लाख रुपये लागून गेले. आणि त्यांनी आम्हाला खर्च पण सांगितला होता, 8 लाख पर्यंत जाईल म्हणे, 8 लाखापर्यंत. ही 6 महिने ट्रीटमेंट करावं लागेल. पण आम्हाला त्या दवाखान्याचा आम्हाला भरोसा पडला नाही, म्हणून आम्ही मानवता हॉस्पिटलमध्ये पेशंटला शिफ्ट केलं. शिफ्ट केल्यानंतर तिथं आम्हाला रिझल्ट पण भेटला. तिथं केमो पण केले. त्यानंतर केमो केल्यानंतर डॉक्टर पण चांगले भेटले. आणि त्यानंतर आम्ही ही बॉटलची पण साथ घेतली. ही बॉटलचे अमृत ज्यूस ही बॉटलची घेतल्यानंतर आम्हाला चांगला रिझल्ट भेटला. ब्लड सर्क्युलेशन पण चांगलं झालं. देवाकृपाने ही बॉटलचा बी साथ आहे आणि डॉक्टर.